अरे आलात तुम्ही, थांबा जरा ट्रायपॉड सेटअप करून घेतो. नमस्कार मित्रांनो, मी darshan sawant पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंचINमराठी या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक अनबॉक्सिंग व्हिडिओ घेऊन, आणि तोही या छोट्याशा मल्टीपर्पज आयटमचा. आता ही काय गोष्ट आहे ही मी तुम्हाला आता थोड्याच वेळात सांगतो. तर मित्रांनो, हे जे तुम्ही बघता आहे हे आहे होल्डअपचं मल्टीपर्पज selfie stick, जे तुम्ही ट्रायपॉड म्हणून पण वापर करू शकता. हा जो ट्रायपॉड आहे मित्रांनो, हा मी Amazon वरून मागवला आहे आणि ह्याची Amazon वर जी प्राइस आहे ती 899 रुपीज आहे. मित्रांनो, हा ट्रायपॉड हा त्या लोकांसाठी उपयोगात येतो ज्यांना ट्रायपॉड तर कॅरी करायचा असतो, पण तो इझी टू यूज आणि इझी टू कॅरी असला पाहिजे, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ट्रायपॉड आहे असं मी सांगेन. आजकाल खूप लोक तुम्हाला तर माहितीच आहेत की ब्लॉग्स बनवतात, व्हिडिओज बनवतात, त्यांच्यासाठी हा बेस्ट selfie stick आणि best tripod आहे असं मी म्हणेन. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आजकाल जर एखादा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुमच्या मोबाईलचा कॅमेऱ्याची क्वालिटी चांगलं असणं गरजेचं आहे. तसंच तुमच्या कॅमेऱ्यासाठी एक चांगला selfie stick किंवा एक चांगला ट्रायपॉड असणं ही गरजेचं आहे. तर हा तुमच्यासाठी एक बेस्ट प्रॉडक्ट आहे असं मी सांगेन. आता मी तुम्हाला हा प्रोडक्ट ओपन करून दाखवतो आणि याच्याबद्दलची माहिती देतो. तर या बॉक्सच्या आतमध्ये मित्रांनो तुम्हाला एक असं selfie stick मिळते आणि एक वायर मिळते, ती मी दाखवतो तुम्हाला. तर ही आहे ती वायर, आणि ही वायर कशाला उपयोगात येते हे मी तुम्हाला सांगणार आहे थोडं. आता आपण बोलून घेऊया ट्रायपॉड बद्दल. हा मित्रांनो, प्रोडक्ट हातात घेताच एवढं जबरदस्त वाटतं, कारण ह्याची बिल्ड क्वालिटी जी आहे ती एवढी मजबूत आहे, ती लवकर तुटणार नाही असं वाटतं, पण तेवढाच कॉम्पॅक्ट आणि इझी टू कॅरी असं मी म्हणेन. बघा किती छोटा, इझिली तुमच्या बॅगेत कुठेही एवढा ही युजफुल मल्टीपर्पज गोष्ट राहील हे कोणालाच वाटणार नाही की हा तुमचा ट्रायपॉड प्लस selfie stick ही अशी ही गोष्ट आहे. तर आता मी तुम्हाला ओपन करून दाखवतो पहिला याचं ऍडजस्टमेंट काय. तर ही याची पहिली ऍडजस्टमेंट आहे. हा जो याचा हा अँगल आहे जिकडे तुम्ही मोबाईल माउंट करू शकता, ह्याचा जो हा अँगल आहे हा 225 डिग्रीज पर्यंत असा फिरतो आणि मग तुम्ही असं इकडे जाऊन लॉक करू शकता. हे बघा, ह्याला मोबाईल माउंट करून दाखवतो. इकडे बघा, हे दोन क्लिप्स दिलेत, हे असे ओपन करायचे आणि असा हा तुमचा मोबाईल झालेला आहे माउंट. ठीक आहे, आणि इथून हा क्लिप टाईट केलं तर बघा, तुम्ही ब्लॉगर असाल तर तुम्ही असा शूट करू शकता आणि लांब करून पण असे तुम्ही लॉंग शॉट्स घेऊ शकता. बघा. आणि जर तुमच्या मोबाईलचा मागचा कॅमेरा चांगला असेल तुम्हाला काही नाही करायचं, फक्त हा जो स्क्रू आहे तो लूज करून फक्त तुमचा कॅमेरा असं सोडायचा आहे. आणि त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या मोबाईलचा जो हा अँगल आहे हा 225 डिग्री पर्यंत हा अँगल जातो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलचा मागचा कॅमेराही वापरू शकता, ज्यामुळे तुमची व्हिडिओ क्लॅरिटी चांगली येणार आहे.
आहे की नाही जबरदस्त. आता बोलूया आपण ह्याच्या लेंथ बद्दल. तर मित्रांनो, ह्याची जी लेंथ आहे ती बघू शकता. हा पूर्ण असा ओपन केल्यावर ह्या ट्रायपॉडची जी लेंथ आहे ही आहे 104 सेंटीमीटर, म्हणजे जवळजवळ 40 इंच. म्हणजे तुम्ही बघू शकता किती लांबपर्यंत हे जाऊ शकतं. खूपच जबरदस्त असा हा ट्रायपॉड मला वाटतो किंवा selfie stick असं मला वाटते. कारण लोकांना बघाशी तुम्ही बघितलास माझे जे मोठमोठे ट्रायपॉड जो मी आता वापरतोय सुद्धा, तो कुठेही कॅरी करणं हे खूप मुश्किल असतं. पण जर अशी गोष्ट तुमच्या पॉकेटमध्ये असेल आणि तुम्हाला स्टील फोटोज घ्यायचे असतील किंवा काही, तर इझिली तुम्ही असे ट्रायपॉड किंवा अशी selfie stick वापरू शकता. ठीक आहे, आता आपण ह्याच्या नेक्स्ट फीचर जो आहे त्याच्याबद्दल माहिती सांगूया.
तर मित्रांनो, ह्याचा जो नेक्स्ट फीचर आहे त्यात म्हणजे ह्याच्यात मिळते तुम्हाला एक इनबिल्ड रिचार्जेबल लाईट, ज्याच्यामुळे तुम्ही नाईटलाही तुम्ही फोटोज किंवा व्हिडिओ शूट करू शकता. आणि त्यात मिळतात तुम्हाला 3 वेगळे कलर ऑप्शन्स जे तुम्ही चेंज करू शकता.
तर मित्रांनो, ह्याची नेक्स्ट जो फीचर आहे तोही खूप जबरदस्त आहे. ह्याच्याबरोबर मिळतो तुम्हाला एक ब्लूटूथ रिमोट, जो तू असा डिटॅचेबल पण आहे, तो असा निघतो सुद्धा. आणि ह्याची जी रेंज आहे ही आहे 10 मीटर्स, म्हणजे तुम्ही 10 मीटरमध्ये राहून ह्याच्यातून फोटो क्लिक किंवा व्हिडिओ शूट करू शकता. आणि ह्याच्यातून तुम्ही हा रिमोट वापरून जर तुमच्या मोबाईलला हा रिमोट कनेक्टेड असेल तर तुम्ही कॉल पिक करू शकता, किंवा तुम्हाला जर म्युझिक चेंज करायचं असेल किंवा फोन पिकअप करायचा असेल तर तेही या रिमोटनी तुम्ही करू शकता. तर असा हा मस्त रिमोट आहे जो मला आवडलेला आहे पर्सनली. तर आता आपण बोलूया ह्याची नेक्स्ट फीचर, नेक्स्ट आणि इम्पॉर्टंट फीचर ज्यामुळे तुम्ही ही जी selfie stick आहे किंवा हा जो ट्रायपॉड आहे हे नक्की घ्यालच. तर चला बोलूया. तर ह्याचा नेक्स्ट आणि लास्ट जो इम्पॉर्टंट फीचर आहे तो म्हणजे ह्याचा ट्रायपॉड सेक्शन. म्हणजे हे बघा किती इझिली तुम्ही ह्याला एका ट्रायपॉडमध्ये कन्वर्ट करू शकता आणि तिकडे पाहिजे तुम्ही असा टेबल करू शकता. तर ह्याचे मी तुम्हाला शॉर्ट्स देतच असेल आता कॅमेरावर तुम्हाला दिसत असेल की ह्याला ट्रायपॉड तुम्ही कुठल्याही सरफेसवर इझिली सेटअप करू शकता. आणि ह्याच्या ब्लूटूथ रिमोटच्या सहायताने तुम्ही ते कुठलेही शॉर्ट्स जे आहेत ते 10 मीटरच्या रेंजमधून जाऊन घेऊ शकता. ओव्हरऑल हा प्रोडक्ट मला खूप आवडलेला आहे, कारण मोठमोठे ट्रायपॉड कॅरी करण्यापेक्षा हा अशी सिंपल मल्टीपर्पज selfie stick जो तुम्ही ट्रायपॉड म्हणून पण वापरू शकता, ही कोणाला नाही आवडणार. मान्य प्राइस थोडी हाय आहे, पण तुम्ही जर कंटिन्यू व्लॉग करत असाल किंवा तुम्हाला कुठेही फोटोशूट करायचे असेल तर हा बेस्ट प्रोडक्ट आहे तुमच्यासाठी. तर नक्की जाऊन चेक करा. हा जर प्रोडक्ट तुम्हाला आवडेल, ह्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे, तुम्ही तिकडून जाऊन हा जो प्रोडक्ट आहे हा बाय करू शकता. ठीक आहे मित्रांनो.
या ट्रायपॉडचा आणखीन एक फायदा म्हणजे तुम्ही हा जो ट्रायपॉड आहे हा तुमच्या लहान मुलांच्या ऑनलाईन स्कूलिंगसाठी वापरू शकता. तुम्ही बघू शकता इकडे माझी मुलगी हा ट्रायपॉड वापरते, किती मस्त आहे ना. दोघांसाठीही उपयोगाचा हा ट्रायपॉड आहे आमच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा compact selfie stick with tripod? नक्की मला कमेंट करून सांगा जर तुम्हाला हा प्रोडक्ट आवडला असेल आणि नक्की जाऊन चेक करा लिंकमध्ये जर तुम्हाला हा प्रोडक्ट घ्यायचा असेल तर. अजून असे व्हिडिओज बघायसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनलाही दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओजचे फ्युचर नोटिफिकेशन मिळणार आहे. तोपर्यंत मी darshan sawant तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.